मुक्या जीवासाठी सरसावले रशीद पठाण यांचे हात. नेहमीच उन्हाच्या काहिलीनं त्राही त्राही करून सोडणारा उन्हाळा आता सर्वांनाच परिचित बनलाय. सूर्यनारायणाने रौद्ररूप धारण केलंय. आगीसारख्या झळा आग ओकत आहेत. डोळे फिरतील इतक्या खोल गेलेल्या विहिरी, शेवटच्या घटका मोजणाऱ्या कूपनलिका, चारा पाण्यासाठी चालते बोलते मुके जीव चारी दिशा रानोमाळ पाण्याच्या शोधामध्ये धुंडत आहेत. मात्र मुके प्राणी आणि पक्षाचं काय? नेमका हाच प्रश्न घेऊन बोरगाव देशमुख येथील श्री महादेव विद्या मंदिर प्रशालेतील सहशिक्षक रशीद पठाण या निसर्गप्रेमी शिक्षकांनी आपल्या शेतात चार दाणे आणि ओंजळभर पाणी ठेवून वाटसरू व मुक्या जीवांच्या काळजाचा ठाव घेत प्राणी व पक्षासाठी पाणवठा व वाटसरूसाठी पाण्याची टाकी ठेवून माणुसकीचे दर्शन दिले. जनता न्यूजसाठी अमोल फुलारी, अक्कलकोट.
मी रशीद शेरखा पठाण एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आज तागायत मी माध्यमिक शिक्षक सहशिक्षकाचे काम करत आहे बोरगाव येथे. तर मी स्वतःचे साडेबारा एकर शेत घेऊन एक पाच हजार शंभर फूटचं पाईपलाईन केलं. मनाला असं वाटलं की बोरगाव ते तुळजापूर हा मार्ग, मधला मार्ग लोकांसाठी रहदारीचा मार्ग आहे. माझ्या मनात आलं, दिस न कळत जाई सांज असा एकही क्षण नाही ज्यात तुझी आठवण नाही. प्रत्येक क्षणाला प्रत्येक व्यक्तीचं नाव निघावं म्हणून मी स्वतःच्या सहखर्चाने देवेश्वरानं मला पाणी दिलेलं आहे. त्या पाण्याच्या मोबदल्यात लोकांना आणि जनावरांना या मे महिन्यामध्ये पाण्याचा दुष्काळ टाळावा यासाठी मी प्रयत्न माझ्या पद्धतीने केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, हा पाण्याचा नियोजन मला पाच इंच पाणी लागल्यामुळं माझ्या मनाला ईश्वरानं मला दिलेलं आहे, त्यासाठी मी लोकांना पाजू ही माझ्या मनात आलेली भावना आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे आमचे वडील पंचवीस वर्ष उपसरपंच या पदावर कार्यरत होते. त्या वडिलाचंच अनुकरण करून वडिलांनी सुद्धा गावासाठी काहीतरी केलेत, मी बी लोकांसाठी काहीतरी करावं, लोकांचं ऋण फेडावं. आणि एक एक डॉक्टर झाला तर एक पेशंट मरतोय, एक चुकला, एक डॉक्टर चुकला तर एक पेशंट मरतोय, एक ड्रायव्हर चुकला तर पाच पन्नास लोक मरते, एक शिक्षक जरा चुकला तर एक पिढी बर्बाद होते. एक पिढी आपण दुसऱ्याची बर्बाद करून माझी पिढी जरा मी वाचवण्याचा प्रयत्न केला तर तो कदापि शक्य होणार नाही. आणि मूल्य शिक्षणाचा भाग आहे. मी दुसऱ्याचं चांगलं केलं तर माझं चांगलं होतंय, मी दुसऱ्याला पाणी पाजवलं तर ते ईश्वर मला पाणी पाजवतंय, ईश्वरानं मला पाणी देतंय. हे माझ्या मनामध्ये एक भावना येऊन या लोकांची लोकसेवा करावं. लोकसेवातूनच माणसाला प्रगती होत असते. हा, कोणतीही गोष्ट एखादा सामान्य माणूस जरा असेल, लोकांनी त्याला वाहवा केलं तर तो टॉप वनला जातो. तसं मी तला तळागाळातला व्यक्ती असून का ना माझ्या सहकार्य मित्र आणि माझे फ्रेंड सर्कल अतिशय उत्तमरित्या चांगले उत्कृष्ट असे माझे फ्रेंड सर्कल आहेत. मुळात माझ्याबरोबर असणारे सहशिक्षक आणि आमचे फुलारी सर यांनी पत्रकाराची भूमिका करतात, तर त्या त्यांनी सुद्धा लहान वयामध्ये आमचे विद्यार्थी असताना त्यांनी असं उत्तुंग असं कार्य केले, त्याबद्दल त्यांना सुद्धा मी माझ्यातर्फे अभिनंदन करतो. आणि सरांनी व्यवस्थितरित्या कार्य करत राहावं आणि असंच लोकांनी जनसेवा किंवा ईश्वर सेवा करावी आणि लोकांना साथ द्यावं. आणि एक सुशिक्षित या नागरिकानं माझ्या मनामध्ये आलं, मी हे उत्तमरित्या अशा पद्धतीनं सहकार्य करण्याची मी मनापासून गाठ गा बांधली आणि गाठ बांधून हे कार्य केलं. पाच सहा हजारचं तोंड बघायचं नाही आणि लोकांना काहीतरी पाणी पाजू. आम्हाला देवानं आम्हाला दिलंय अर्धी भाकर, तर आम्ही बी लोकांना देऊ. हा, सर्व चोर असेल तर सर्वजण चोरी करतात, परंतु सर्वजण सुखी.